एकदम स्पीडला दिला.
एक मिनिट. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे बंदूक आहे.
नाही.
मागं जाईल का?
होय, मामा आहे.
तुझं?
होय.
चक्क.
का मामा तुझा?
क मग तुला.
का मानलेला आहे?
करतार कांबळे, शुभम वरखडे, अभिजित पाटील सावे आणि अभिजित भोसले.
तुझी मम्मी कुठल्या? कुठल्या गावातली?
गावात, गावाची इंगेवाडी.
शिव कोण लागतो?
मामा.
लोक म्हणजे कोण आहे?
माझा.
पंच, पंच जरा साईडला.
वाचलं. जिंकणार तोच. कोण? मामा.
काय सांगता येत नाही पण या कोण कुठले.
करतार चल, करतार, करतार ये लवकर. प्रताप, तुझं पाकिट घेऊन तुझं तुझं ये इकडे. शुभम वरखडे, ए शुभम. शुभम वरखडे आखाड्यावरती आलेला. करतार कमळे पेरे, वस्ताद प्रकाश काळे यांचा पठ्ठा शाहूवाडी आणि शुभम वरखडे पुणे जिल्ह्यातला पैलवान वारणेला सराव करतोय. संदीप पाटील यांचा पठ्ठा वारणा तालीम. आणि या कुस्तीचे देणगीदार 2 नंबरचे पुरस्कृते देणगीदार BK Patil, police निरीक्षक मुंबई, भगवान सावंत साहेब, सचिव महाराष्ट्र राज्य.
जिंकतो की नाही?
कुस्ती लावून घ्या हो. ते पोरं बघा गरम होऊन आले. घ्या की विखे पाटील साहेब, आत या, चला कुस्ती लावून घ्या. साहेबांना बी आत घ्या की. महाराष्ट्र राज्य
टायगर बाम गुंतले लावलाय का ना टायगर बाम.
भगवान सावंत साहेब, सचिव महाराष्ट्र राज्य. चला जावा, कुस्ती लावाय जावा. चल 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 चल, आत चल की. आत कुस्ती लागलेली आहे.
म्हणजे
हे या लवकर वरकडे पैलवान, हे करतात, चल लवकर. अरे पाहुणा आत गेले. सचिन महागावकरावरती ताबा घेतलाय सुदर्शन पाटलानं. प्रकाश काळे शाहूवाडी आखाड्याचे वस्ताद, इंटरनॅशनल पैलवान आहे. अनेक पट्टे महाराष्ट्रभर नाव करायला लागलेले आहे. अतिशय उत्तम काम आहे. आला का करता? अरे पाहुणा आत आले, ये लवकर. चल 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 वरकडे, आपण या त्या. करतार कमळे पेरे शुभम इकडे पुढे या दोघं. हो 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 हो, कुस्ती लावून घ्या. चला करतार या इकडे पुढे या. हा विजय पाटील हे पंच म्हणून आपण आखाड्यावरती या. हा मारुती कांबळे आपण आला असाल तर आपला सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने होईल. करतारचे वडील चुलते धर्मा कांबळे आले असतील तरी चालेल. धर्मा आमच्या बरोबर, गंगा पाटील, धर्मा, ही सगळी मंडळी आमच्या काळात. गोपाळ पाटील या शाहूवाडी तालुक्यातला एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान, फार मोठा इतिहास असणारा हा शाहूवाडी तालुका आहे. कुस्तीचं माहेरघर म्हणलं तर वावगं ठरणार नाही, खरंच सांगतो. आता काय हो, पूर्वीच्या काळाचे पैलवान बऱ्याच लोकांना विचारा, शिंग लावून कुस्ती करणारे. आणि कुस्तीला आता प्रारंभ होतोय. करतार हात वरती कर. या शाहूवाडी तालुक्यातला पिरियडचा हा करतार कांबळे आणि त्याच्याबरोबर लढत देणारा शुभम वरखडे, अशी ही कुस्ती समोर चालू आहे.
वारणे तालमी सराव करतोय, पुण्याचा पोरगा आहे, संदीप पाटलाचा पट्टा आहे, शुभम वरखडे त्याचं नाव आहे. कुस्तीची सलामी झडते, पहा कुस्ती. काळी लंग परिधान केलेला गोरा गोमटा देखना, दोन्ही पायामध्ये काळं निक्या बसणारा वरखडे पैलवान वारलेला सराव करतोय. त्याच तोला मोलाचा दोन्ही पायामध्ये काळं निक्या घातलेला करतार कांबळे पेरीला शावाडीला प्रकाश काळेंचा पट्टा आहे. आत्ताच माती घ्या लागत असली तर वेळ मारून नेऊ नका. कुस्ती दोघंही करा, दोघांचंही नाव चांगलं आहे. चालू सीझन चांगला तुम्ही केलेला आहे. परमपूज्य बालदास महाराज यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी शिरपती दादू पाटील यांच्या स्मरणार्थ श्री नामदेव नामदेव कृष्णा नांगरे पाटील, माजी संचालक उदय सहकारी साखर कारखाना, रणवीर नांगरे पाटील पैलवान आणि नायको शिरपती पाटील सरकार फौजी या त्रिमूर्तीच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ होईल आणि नंबर 1 ची कुस्ती लागेल. अतिशय सुंदर निनाई पावडाई देवीच्या यात्रेनिमित्त शिरगावकर बंधू, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मैदान 4-5 ला आलं, 8-9 वाजत आले, पण कुस्ती अतिशय चांगल्या आणि खट्ट घेतल्या. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटलं. कुस्ती शौकीनांनी जागा सोडलेली नाही. कुस्ती करा पैलवान सचिन महागावकर आणि सुदर्शन पाटील, करतार कांबळे आणि शुभम वरखडे, अभिजित भोसले कडेगाव आणि अजित पाटील सावे. ताबडतोब तयार करून चला नंबर 1 च्या कुस्तीसाठी. आणि वा वा वा, हात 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 सुंदर लावण्याचा प्रयत्न त्यानं केलेला होता. श्री नामदेव नांगरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष भगवान सावंत साहेब, BK Patil, Balasaheb Patil, Vijay Patil, Ravi Yadav, Sampat Patil, Nayko Patil, Parveen Patil, Sada Patil, Bhiva Patil, Balu Nyare, Sanjay Patil, Sanjay Yadav, Laxman Patil, Narayan Giri, Santosh Jadhav या सर्व सहकारी मंडळांचं खरं सांगतो, नामदेव नांगरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही गावकरी बंधू अतिशय उत्तम पद्धतीनं थोडं खायचं पण चांगलं खायचं ही परंपरा कुस्तीची सांभाळलेली मंडळी आहे. अतिशय सुंदर. नंबर 1 च्या पैलवान कमी बजेटात अति सुंदर मैदान, हे खरं आहे. कारण याचं काय आहे तुम्हाला सांगतो, माझ्या शाहूवाडी तालुक्यातली पोरं आहेत, पैशाला हटणार नाही, जी रक्कम द्यायची ती करणार. आणि अति चांगलं मैदान घेतलं. खरं सांगतो, या मैदानासाठी विजय पाटील 3 आठवडे माझ्या मागे लागला. शबास शबास शबास. सुंदर डुबून ठाक लावण्याचा प्रयत्न आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये करतार कांबळे विजयी. डुबून ढाक लावली आणि डंकी टाकून अंगावरती गेला. पत्रकार मित्र नोंद घ्या. शुभम ये. अजित अजित पाटलाचे एक वैशिष्ट्य सांगतो मंडळी, अनेकांना माहित असेल नसेल, माझ्या शाहूवाडी तालुक्याला सगळ्या माहित आहे. अतिशय गुणी हिंद केसरी गणपत आंदरकर आबांच्या गळ्यातले ताईत असणारे चंद्रहार पाटील, कुंडली गायकवाड, जगन्नाथ माने, अजित पाटील असे कितीतर पैलवा काही बोलणार नाही, अति शांत. फक्त त्याला एकच शब्द, अजित कुस्ती करणार का? होय म्हणणार, विषय संपला. इतका.